जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी.
कल्याण शहरातील उदय गणेश मंडळ हे केवळ एक धार्मिक मंडळ नसून सामाजिक आणि सांस्कृतिक मूल्यांचं प्रतीक बनलंय. 1953 साली स्थापन झालेल्या या मंडळाचा 73 वर्षांचा प्रवास हा परंपरा आणि आधुनिकता यांचा सुंदर संगम दर्शवतो. मंडळाचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे त्यांचं चलचित्र देखावे, जे पौराणिक कथांना जिवंत रूप देऊन नव्या पिढीला आपल्या समृद्ध इतिहासाची ओळख करून देतात. या देखाव्यांमधून कला आणि संस्कृतीचा वारसा जपण्याचा मंडळाचा प्रयत्न खरंच वाखाणण्याजोगा आहे. यासोबतच पर्यावरणाबद्दलची त्यांची जागरूकता एक नवा आदर्श निर्माण करते. गेल्या 4 वर्षांपासून लाकडी गणेश मूर्तीची स्थापना करून आणि तिचं विसर्जन न करता मंडळ पर्यावरणाचं संरक्षण करत आहे. या मंडळाची आणखी एक अनोखी परंपरा म्हणजे एकादशीच्या दिवशी निघणारी गणरायाची मिरवणूक. या परंपरेमागे खास इतिहास आहे, जो या मंडळाची आगळी वेगळी ओळख निर्माण करतो.
मंडळाला ची स्थापना 1953 साली झालेली आहे. हे 73वं वर्ष आहे मंडळाचं. मंडळाने आजपर्यंत देखाव्यांमध्ये चलचित्रावरतीच भर दिलेला आहे. ह्या चलचित्रांमध्ये देखील आम्ही पौराणिक कथा यांच्यावरच भर असतो. आम्ही कुठल्याही प्रकारचं राजकीय किंवा इतर कुठल्याही विषयांवर आम्ही बनवत नाही. पौराणिक कथांवरती चलचित्र बनवण्याचं कारण एक आहे की आपल्या ज्या काय पुराणामध्ये घडलेल्या गोष्टी आहेत किंवा आपले जे देवी देवता किंवा जे काय गुरु आहेत, ज्यांच्या मागे ज्यांच्या अस्तित्वावर काय ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या लोकांना समजायला हव्यात, नवीन पिढीला समजायला हव्यात, म्हणून आम्ही पौराणिक कथांवर चलचित्र बनवतो. त्याचबरोबर गेल्या 4 वर्षांपासून पर्यावरणाची जी परिस्थिती आहे, तर POPच्या मूर्तींमुळे जी काय हानी होते पर्यावरणाला, त्या गोष्टीला लक्षात घेऊन 4 वर्षापूर्वी मंडळाने लाकडाची मूर्त बनवण्याची डिसिजन घेतलेली आहे. तर आता जी आपण बाप्पाची मूर्त बघता आहात ती सागाच्या लाकडांपासून बनवलेली आहे. मूर्त ही दरवर्षी मिरवणुकीत जाते, पूर्ण मिरवणुकीचा रूट फिरवला जातो आणि परत येऊन ती आपल्या जागेवर स्थानापन्न होते. ह्यामुळे काय होतं की आपल्या पर्यावरणाचं जे हे आहे नुकसान आहे तेही टळतं आणि आपल्या बाप्पाचा उत्सवही मनवला जातो. मंडळाने गेल्या 73 वर्षामध्ये जे काही मिरवणुकीला वाजंत्री आहे, त्यामध्ये कल्याणमध्ये प्रथम ढोल ताशा पथक हे आणणारं मंडळ हे उदय गणेश मंडळ आहे. मर्द पिक्चरमध्ये जो भांगडा नाचतो तो भांगड्या उदय गणेश मंडळाने रस्त्यावर आणून नाचवलेला मिरवणुकीमध्ये. त्याचप्रमाणे वेसावकर मंडळींनी पारंपरिक कोळी नृत्य हे रस्त्यावर केलेलं आहे उदय गणेश मंडळासाठी. नच बलियेमधला गरबा जो आहे तो या मंडळाने रस्त्यावर नाचवलेला आहे. तर ज्या वेळेला उदय गणेश मंडळाचा बाप्पा निघतो विसर्जनासाठी, त्यावेळेला कल्याणमध्ये चौका चौकांमध्ये लोकांना ही उत्सुकता असते का ह्या वर्षी हे मंडळ काय नाविन्य आणणार आहे, आणि त्यामुळे ह्या मंडळाचा विसर्जन बघण्यासाठी आपल्याला गर्दी बघायला मिळते. आणि मंडळाचं विसर्जन हे एकादशीच्या दिवशी असतं. हे कल्याणमध्ये एकाच ठिकाणी होतं, कारण ज्या वेळेला लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक गणेश उत्सवाचा जो हे आणला त्यावेळेला फार विरोध होता आणि त्यासाठी पुण्याच्या गणपतीच्या विसर्जन करण्यासाठी कल्याणची लोकं जावीत म्हणून मेळ्याच्या गणपतीची स्थापना करण्यात आली, जे एकादशीला होता. त्यामुळे पुण्याची लोकही कल्याणच्या लोकांच्या मदतीसाठी एकादशीच्या विसर्जनाला येत असत आणि मग कल्याणची लोकही अनंत चतुर्दशीला पुण्याला त्यांच्या मदतीसाठी जात असत. तर ह्या मागचं हे एक कन्सेप्ट आहे आणि त्यामुळे ह्या उत्सवाला एक वेगळाच हे आहे.
अशा प्रकारे उदय गणेश मंडळ हे परंपरा, कला, पर्यावरण प्रेम आणि सामाजिक जाणीव यांचा सुंदर संगम साधणारं एक प्रेरणादायी मंडळ म्हणून आज ओळखलं जात आहे.